नमस्कार. आता सायली विचार करत असते की आपलं गाठोडं कसं प्रियाकडनं मिळवायचं आणि सायलीला एक युक्ती सुचते. सायली म्हणते, चला एक चांगली आयडिया सापडलेली आहे. सायली अर्जुनला म्हणते, अहो मी काय म्हणते, आता प्रियाकडून आपण माझं गाठोडं कसं काढायचं त्याची एक चांगलीच आयडिया मी तुम्हाला देते. अर्जुन म्हणतो, मग दे लवकर. आता लगेच अर्जुन हा सायलीच्या जवळ कान नेतो आणि सायली कानात एक छानपैकी आयडिया सुचवते. आयडिया सुचवतात अर्जुन खुश होतो. अर्जुन म्हणतो, वाव किती मस्त आयडिया दिली सायली. आणि दोघंही हात मिळवतात आणि लगेच अर्जुन म्हणतो, ठरलं तर मग. आणि आता त्यांच्या प्लॅनला सुरुवात होते. अर्जुन लगेच प्रियाला फोन करतो आणि म्हणतो, तू सायलीचं गाठोडं कुठं ठेवलंय चांगलंच आम्हाला माहिती आहे. ते ऐकताच इकडे प्रिया घाबरलेली असते. प्रियाला इकडे दरदरून घाम फुटतो की सायलीचं गाठोडं मी त्याच घरात लपवलेलं आहे आणि ते बहुतेक अर्जुन आणि सायलीला सापडलेलं आहे आणि आता ते मला लवकरात लवकर आपल्या ताब्यात घेतलं पाहिजे. आणि हळूच आता प्रिया ही धावत पळत अन्नपूर्णा निवासात आलेली असते. अन्नपूर्णा निवासात येऊन प्रिया ही आपल्या बेडरूममध्ये शिरते. कोणालाच काही कल्पना नसते. आता प्रिया आपल्या बेडरूममध्ये शिरून ते गाठोडं जिथे लपवलं आहे तिथे शोधू लागते. इकडे तिकडे शोधून सुद्धा तिला कुठेही गाठोडं सापडत नाही. ती विचार करू लागते की मी इथे गाठोडं लपवलं होतं, जर हे गाठोडं इथे नाही तर ते नेमकं गेलं कुठे? आता हे गाठोडं अर्जुन आणि सायलीला तर मिळाले नाही. आता अर्जुन आणि सायली हे बाहेरच असतात. त्यांना कल्पना सुद्धा नसते की प्रिया आतमध्ये आहे. आणि प्रियाच्या धडपडीत एक फ्लॉवर पॉट फुटतो आणि त्यांना आवाज जातो. दोघेही धावत आत जातात. काय झालं काय झालं? पण प्रिया लपून बसलेली असते. त्यांना माहिती असतं की प्रिया आतमध्ये आहे, कारण आवाज आल्यामुळे त्यांना कल्पना असते. पण दोघेही पुन्हा बाहेर येतात आणि बाहेरून त्या खोलीवर लक्ष ठेवून असतात. प्रियाला वाटतं हे दोघेही निघून गेले. प्रिया आता शोध शोध शोधते आणि तिला ते गाठोडं भेटतं आणि गाठोडं घेऊन प्रिया आता ते जाळण्याच्या तयारीत असते. प्रिया जाळणार तेवढ्यात सायली येते आणि म्हणते, काय करतेस प्रिया? आणि प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, हे गाठोडं तू का जाळत आहेस? हे माझं गाठोडं आहे आणि तुला लाज नाही वाटत का? माझं गाठोडं तू चोरलंस आणि लपवून ठेवलंस आणि आता ते तू चक्क जाळत आहेस. अगं माझं गाठोडं तुला मला द्यावंसं वाटलं सुद्धा नाही. किती अपराध करतेस ग प्रिया तू. आणि आम्हाला माहिती होतं ते गाठोडं तूच चोरलेलं आहेस आणि तूच लपवून ठेवलेलं आहेस आणि तू आता ते गाठोडं पुन्हा शोधायला येशील म्हणून आम्ही तुझ्यावर वॉच ठेवून होतो आणि कशी रंगेहात पकडली तुला. असं बोलून आता सायली प्रियाला तूड तूड तुडवू लागते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, थांबा मिसेस सायली, मी काय म्हणतोय, पहिल्यांदा ते गाठोडं उघडून बघा. आणि आता सायली जाते आणि ते गाठोडं उघडून बघते आणि गाठोडं उघडून बघताच त्यामध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो असतो. तो बघून दोघांनाही धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.